आपण पाहत आहात mandeshi news, सामान्य जनतेचा बुलंद आवाज.
खटाव तालुक्यामध्ये असं वातावरण आहे, येळगावकर साहेबाचं प्रभुत्व अतिशय चांगलं आहे. जे कोण गोरेभाऊ ते म्हणजे बरोबर आहेत. पाण्याचा प्रश्न त्यांनी बऱ्यापैकी मार्गी लावलेला आहे. इथं वरल्या तालुक्यामध्ये आम्ही कमीत कमी दहा ते पंधरा हजाराचं लीड आम्ही भारतीय जनता पार्टीला दे देणार आहे. राष्ट्रीय राजकारणामध्ये फार दबदबा निर्माण केलेला आहे आणि विरोधकाची अशी अवस्था आहे की विरोधकाला मग पंतप्रधान पदाचा उमेदवारच नाही. म्हणजे सुज्ञ जी जनता आहे ती या सगळ्या गोष्टीचा विचार करणार आहे. कुणी किती किती मतलबाने जरी एकत्र आलेली असली तर मतदार मात्र ही भाजपाबरोबर कायम राहणार आहे.
मतदारसंघातील मायणी या गावामध्ये आपण आलेलो आहे. या माढा मतदारसंघातील मायणी या गावची परिस्थिती काय आहे, नक्की कुणाला लीड मिळणार आणि कोण पुढे जाणार आणि कुणाच्या बाजूने लोकांचा कल आहे, याबाबत आज आपण माहिती घेणार आहोत. तर आज आपण माहिती घेत आहोत माढा मतदारसंघातील मायणी या गावातील. अ, सर, आपलं नाव काय?
मोहन दगडे,
बरं, व्यवसाय?
शेती.
चालतंय. एकूण माढा तालुक्यातल्या मान मतदारसंघात ना तुमच्या मायणी मतदारसंघामध्ये काय परिस्थिती आहे?
मायणी मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाला अतिशय चांगलं वातावरण आहे. त्याचं कारण असं आहे की इथं माजी आमदार डॉक्टर दिलीपरावजी येळगावकर साहेब हे स्वतः मायणी गावचे आहेत आणि ते त्यांनी तालुक्याचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. भाजपमध्ये भाजपच्या भारतीय जनता पार्टीचे ते आमदार होते आणि त्यांनी स्वतः मायणीमध्ये भरपूर विकास केलेला आहे. टेंभूचं पाणी मायणीच्या धरणात आणून मायणीला मायणीसह मायणीच्या आजू आसपास असणाऱ्या सर्व वाड्या वस्त्यावरती त्या पाण्याचा लाभ होतो आहे. मायणीच्या धरणात पाणी आणून ती खाली चांद नदीला सोडून सर्व भाग ओलिताखाली त्यांनी आणलेला आहे आणि म्हणून इथं भारतीय जनता पार्टीला अतिशय चांगलं आणि पोषक वातावरण आहे.
असं म्हटलं जातं आहे की आता सगळेच गट एकत्र झालेले आहेत विरोधात आणि त्यामुळं मायणी गटामध्ये विरोधकांना लीड मिळेल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे.
सगळे नेते एकत्र झालेले आहेत, हे मतदार एकत्र झालेला नाही. मतदार हा विकास बघत असतो. आजच्या कंडिशनला मायणी भागामध्ये मायणी गावामध्ये पिण्याचं पाणी ही सुद्धा डॉक्टर येळगावकर साहेबांना आणलेलं ही सर्व गाव पितंय. हे जे भान गावाला असणार आहे, या गावामध्ये या असणाऱ्या पंचकृषीमध्ये या पाण्याचा लाभ झालेला आहे. इथं शेतीच्या शेती भरपूर प्रमाणात चांगली पिकत आहे. या परिसरामधून जवळजवळ जिल्हा बँकेमध्ये ऊसाचं बिल दहा ते अकरा कोटी रुपये ऊसाचं बिल येत आहे. ही सर्व जनता सुज्ञ आहे. विरोधक सर्व एका जागेला आलं असलं तरी मतदार मात्र भारतीय जनता पार्टी बरोबरच आहेत.
मग एकूण अ, कशा पद्धतीचं लीड मिळालं आणि कुणाला मिळालं?
इथं मायणीतच नाही तर वरल्या माझ्या माहितीप्रमाणे खटाव तालुक्यामध्ये असं वातावरण आहे. येळगावकर साहेबाचं प्रभुत्व अतिशय चांगलं आहे. जे कोण गोरेभाऊ ते म्हणजे बरोबर आहेत. पाण्याचा प्रश्न त्यांनी बऱ्यापैकी मार्गी लावलेला आहे. इथं वरल्या तालुक्यामध्ये आम्ही कमीत कमी दहा ते पंधरा हजाराचं लीड आम्ही भारतीय जनता पार्टीला दे देणार आहे.
म्हणजे वातावरण फार चांगलं आहे.
वातावरण इथं अतिशय चांगलं आहे. माणसांना बदल पाहिजे आणि ह्यो झाला विषय तालुक्याचा, आपल्या मतदारसंघाचा, परंतु देशाचा आणि दे दे देशाच्या पलीकडे जाणून बघितलं तर आपल्या असणाऱ्या आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये आपले असणारे नरेंद्र मोदी साहेब त्यांनी आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये फार दबदबा निर्माण केलेला आहे. आणि विरोधकाची अशी अवस्था आहे की विरोधकाला मग पंतप्रधान पदाचा उमेदवारच नाही. म्हणजे सुज्ञ जी जनता आहे ती या सगळ्या गोष्टीचा विचार करणार आहे. कुणी किती किती मतलबाने जरी एकत्र आलेली असली तर मतदार मात्र ही भाजपाबरोबर कायम राहणार आहे.